क्रांतिकारी जय भीम, Fight for rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा आहे की मोजे बिटरगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या ठिकाणी गट नंबर दहा गायरान क्षेत्रामध्ये जे की एकोणऐंशी आर आहे त्या क्षेत्रामध्ये कब्रस्तान, चिल्ला नवाब साहेब आणि जामा मस्जिद हे आहे. त्याच पद्धतीनं किंवा त्याच बरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही सुद्धा त्या ठिकाणी आहे. परंतु काही दिवसापूर्वी क- कब्रस्तानच्या जागेवर म्हणजे या गट क्रमांक दहा मधील एकोणऐंशी आरच्या या जागे ज्या जागेत कब्रस्तान आहे त्या जागेमध्ये ग्रामपंचायत कार्यालय बिटरगावचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी शौचालय बांधण्यासाठी किंवा सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी अवैधपणे त्या कबरीच्या जागेवर उत्खनन केलं होतं आणि त्या ठिकाणी मानवी देहाचे सांगाडे निघाले होते. आणि या सर्व घटनेमुळं येथील मुस्लिम बांधवांच्या धार्मिक बांधव भावना दुखून त्या कबरीची विटंबना झाली होती. हे असा प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. हा जो प्रकार घडला होता ग्रामपंचायत कार्यालय बिटरगावचे मान्य सरपंच,
बरोबर व्हिडिओ बनवा. अब तू फिर अब तुम्ही क्या करने का, एक छोरा छोड़ता या जरा हलने का नहीं.
ग्रामसेवक यांनी वरिष्ठाची किंवा गायरान क्षेत्रामध्ये किंवा त्या कब्रस्तानमध्ये उत्खनन करण्याची किंवा सार्वजनिक बांध शौचालय बांध बांधकाम करण्याची कुठलीही परमिशन घेतलेली नव्हती वरिष्ठाची. तसा लेखी आदेशही नव्हता. फक्त मनमानी कारभार करायचा याच उद्देशाने केला होता की काय असं सर्वांचं तिथं म्हणणं झालं. आणि म्हणजे म्हणणं झालं म्हणण्यापेक्षा ती तशी परिस्थिती त्यांनी तिथं केलेली दिसून आली. कारण का तर ज्यावेळेस हे प्रकरण मुस्लिम बांधवांनी पोलीस स्टेशन रेणापूर, तहसील कार्यालय रेणापूर किंवा मान्य कलेक्टर यांच्याकडे निवेदन देऊन हे कळवलं, त्यावेळेस त्यावेळेसच्या तहसीलदार, तत्कालीन तहसीलदार डॉक्टर धम्मप्रिया गायकवाड मॅडम यांनी हे प्र प्रकरण अतिशय अतिशय शांततेने आणि लोकशाही पद्धतीने म्हणजे हाताळून त्या ठिकाणी शांतता बैठक घेतली आणि सरपंचांना आणि ग्रामसेवकांना असे आदेश दिले किंवा ह्या सूचना केल्या, पंचनामा केला की ही कबरीची जागा आहे आणि या कबरीच्या जागेवर पुन्हा एकदा म्हणजे जे उत्खनन केलं किंवा ती विटंबना केल्या त्या ठिकाणी सन्मानपूर्वक ती कबर बांधून देण्यात यावी असं त्या बैठकीमध्ये म्हणजे गावकऱ्याच्या समोर ते त्या ठिकाणी ठरलं आणि तसे आदेश दिले. परंतु गावचे सरपंच आणि ग्रामसेवक आणि या आदेशाला म्हणजे न जुमानता फक्त विटा टाकण्याचा किंवा तिथं काय जे साहित्य लागतंय ते टाकण्याचा म्हणजे देखावा केला, परंतु त्यांच्या मनातून ते बांधण्याचा त्यांनी काही प्रयत्न केला नाही. म्हणून आणखी हे वातावरण काय केलं, वरचीवर वरचीवर चिघळत गेलं किंवा ते जसे तेच परिस्थिती राहिली. काही दिवसानंतर जे या कब्रस्ताना लागून जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेची कंपाऊंड वॉल किंवा कंपाऊंड भिंत बांधण्यासाठी किंवा संरक्षण भिंत बांधण्यासाठी शासनाकडून हा निधी आला किंवा ते बांधकाम चालू झालं. त्यावेळेस मुस्लिम बांधवांनी हे कंपाऊंड किंवा हे कंपाऊंड वॉल थांबवून वरिष्ठांना तक्रार देऊन किंवा वरिष्ठांना निवेदन देऊन हे पुन्हा एकदा कबरीची विटंबना करणार आहेत किंवा करतील म्हणून हे काम थांबवण्याची म्हणजे निवेदन दिलं आणि ते का काम थांबलं सुद्धा. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आज तीस मे दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा त्या ठिकाणी फकी वगैरे टाकून किंवा खड्डे वगैरे म्हणजे खंदून पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्या कब्रस्तानच्या जागेवर जे जिथं की पंचनामा करून माननीय तहसीलदार मॅडम, मंडलाधिकारी तहसीलदार मॅडम डॉक्टर धम्मप्रिया गायकवाड त्यावेळेस होते तेव्हा, मंडलाधिकारी घोडके सर, गावच्या तलाठी मॅडम गुरमे मॅडम हे त्या ठिकाणी सर्वांसमोर किंवा गावकऱ्यांसमोर पंचनामा केला की त्या ठिकाणी कबर आहे आणि त्या मानवी देहाची विटंबना झाली आहे, तरी पण शांततेचं आव्हान केल्यामुळं ती काय झाली, कबर वगैरे बांधून देण्याचा म्हणजे सरपंचांना सांगितलं, नुसतं सांगितलं. तर विषय आज इथपर्यंत आलेला आहे की कंपाऊंड वॉल जे आहे ते बांधण्याचा घाट घातला आणि ती मुस्लिम बांधवांनी आड म्हणजे थांबव थांबवलं की पुन्हा एकदा काय होईल, कबरीची विटंबना होईल. आणि त्या ठिकाणी मंडल अधिकारी असतील, तलाठी मॅडम असतील, मंडलाधिकारी घोडके सर असतील, तलाठी गुरमे मॅडम असतील, या सर्वांनी तिथं येऊन पंचनामा करून ते काम काय केलंय जैसे ते परिस्थितीमध्ये किंवा थांबवलं की कबरीची पुन्हा विटंबना होईल. म्हणजे प्रशासनाने किंवा तहसील प्रशासन असेल किंवा पोलीस स्टेशनचे माननीय अन अनंतरे सर पी आय असतील आणि आमचे सर्वात महत्त्वाचे त्या भागामध्ये कर्तव्यदक्ष असे बीट अंमलदार डप्पडवाड सर असेल, यांनी अतिशय कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही आणि शांतता अबाधित राहील, सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गुन्ह्या गोंद्यान राहतील अशा पद्धतीनं म्हणजे प्रयत्न केला. परंतु कालांतराने हा ह्या आजच्या परिस्थितीमध्ये काय झालं, पुनश्च एकदा त्या जे बांधलेलं जे थांबलेलं बांधकाम आहे कंपाऊंड वॉलचं, ते बांधकाम कुणाच्या आदेशानं चालू होतंय, कुणाच्या लेखी आदेशानं चालू होतंय किंवा कुणाच्या तोंडी आदेशानं चालू होतंय, हा काही प्रकार लक्षात आला नाही. म्हणजे या देशामध्ये या देशामध्ये दलित, मुस्लिम, आदिवासी यांचे ज्या ज्या वेळेस हक्काचा प्रश्न येतो त्या त्या वेळेस त्यांना डावललं जातं किंवा त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले जातात, हेच या आजकालच्या वारंवारच्या घटनातून दिसून येतंय. आणि हाच त्या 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 ठिकाणचा प्रकार बिटरगाव येथील स्मशानभूमीचा किंवा कब्रस्तानचा प्रकार दिसून येत आहे. कारण गायरान क्षेत्र आहे, त्या गायरान क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून मुस्लिम धर्मीय तिथं प्रार्थना करतात किंवा त्यांची नमाज अदा करतात. कब्रस्तान आहे तिथं छिल्ला नवाब साहेब यांचा पीर का पीर आहे. हे सर्व असताना, सर्वांना माहीत असताना केवळ आणि केवळ मुस्लिम लोकांना कसं टार्गेट केलं जाईल किंवा मुस्लिम लोकांना कसा विरोध करायचा ह्याच मानसिकतेने ग्रस्त असलेले काही लोक या ठिकाणी समाज व्यवस्था किंवा कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचे काही प्रयत्न दिसत आहेत. कारण शासनानं किंवा इथं पंचनामा करून कबर आहे असं निश्चित केलेलं आहे, ते बांधकाम थांबवावे. कारण का पुन्हा एकदा जर त्या ठिकाणी जर कंपाऊंड वॉल जर ही झालं तर जी क कबर खणली होती, जिथं विटंबना झाली होती, जिथं धार्मिक भावना दुखावल्या होत्या, तिथं परत एकदा कंपाऊंड वॉल करत असताना आणखी तशाच पद्धतीने मानवी सांगाडे निघून पुन्हा एकदा होणार नाही का, असं सर्व मुस्लिम बांधवांची आणि तिथल्या नागरिकांची म्हणजे ही झालेली आहे, म्हणजे समज झालेला आहे किंवा ती परिस्थिती दिसून येत आहे. म्हणून आज तीस मे दोन हजार चोवीस रोजी मुस्लिम बांधवांनी सल्लाउद्दीन शेख असतील, युसुफ भाई शेख असतील, अकबर शेख आणि इतर काही जणांनी येऊन माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की हे काम काय करण्या म्हणजे त्या जागेची मोजणी करण्यात यावी. तसे म्हणजे जे तत्कालीन तहसीलदारने आदेश दिले होते आणि तसे म्हणजे तशा पद्धतीने मोजणी झाली, गट निश्चित झाला. आणि त्याच्या पुढची प्रक्रिया की वक्फ बोर्डच्या ह्याच्यानुसार वक्फ बोर्डला जे त्यांची नोंद आहे, नमा आपलं कब्रस्तान, नंतर जामा मस्जिद आणि छिल्ला नवाब साहेब या तीन गोष्टीची त्या वक्फ बोर्डच्या ह्याच्या म्हणजे महाराष्ट्र शासनाचा बोर्ड आहे, त्या बोर्डच्या ह्याच्यात त्यांची नोंद आहे, त्याच्यानुसार ती लावून देण्यात यावी असं पत्र किंवा असं निवेदन या बांधवांनी आज दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वक्फ बोर्डला जी नोंद झालेली आहे किंवा असं ही झालं, त्यांनी वारंवार पत्र देऊन किंवा ही जागा काय करण्यात सातबारा लावण्यात यावी किंवा ही जागा त्यांच्या नावानं करून देण्यात यावी असाही पत्रव्यवहार झाला आहे. म्हणजे ही सगळी कायदेशीर बाब असताना कुणीही तरी यावं आणि त्या मुस्लिम बांधवाच्या धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न करावा ही निश्चितच खेदजनक बाब त्या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. कारण त्या संबंधीचे व्हिडिओ त्या त्या कालखंडातले आहेत की कबरीमध्ये कशा पद्धतीनं म्हणजे उत्खनन केलं, मानवी देहाचे सांगाडे कसे बाहेर काढले, त्याचा अपमान केला, विटंबना केली. पुन्हा नंतर पुन्हा त्या कबरीमध्ये बऱ्याच जणांनी जाऊन तिथं म्हणजे कबर बुजवण्याचा प्रयत्न केला. हे अशा सगळ्या गोष्टी आहेत. परंतु मुस्लिम बांधवांनी अतिशय शांततेचं म्हणजे संदेश देत या सर्व गोष्टीवर कायदेशीर बाजूने लढा द्यावा हीच भूमिका घेतलेली आहे. आणि त्याच एक लढ्याचा बा म्हणजे भाग म्हणून आज त्यांनी काय केलेलं आहे, कलेक्टर ऑफिस मान्य जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी त्यांनी हे जे काम आहे, जे संरक्षण भिंतीचं काम चालू आहे, ते काम काय करण्यात यावं, थांबवण्यात यावं किंवा आज कुणाच्या आदेशानं चालू झालेलं आहे का म्हणजे कोण चालू करायला लावलं, हे सर्व हे असतं म्हणजे गुलदस्त्यात असताना किंवा तसं काही नसताना अशी परिस्थिती दिसून येत आहे. म्हणजे ते थांबलेलं काम मनमानी पद्धतीने चालू आहे असं दिसत आहे. आणि पुन्हा एकदा जर कबरीची विटंबना झाली किंवा धार्मिक तेढ निर्माण जर झाले तर सामाजिक सुव्यवस्था आणि खल सलोखा बिघडू शकतो. या पद्धतीने त्यांनी काय केलेलं आहे, आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आणि मीही स्वतः भारताचा नागरिक, देशाचा नागरिक, त्या गावचा रहिवासी आणि त्या गावचा नागरिक असल्यामुळं मी माननीय कलेक्टर यांना निवेदन दिले आहे की बारा जून दोन हजार चोवीस रोजी भारतीय संविधानाच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने ही सर्व गावामध्ये शांतता सुव्यवस्था निर्माण व्हा अबाधित राहावी, कुठलीही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, म्हणून त्या गायरान गट क्रमांक आठ मधील सॉरी गायरान गट क्रमांक दहा मधील एकोणऐंशी आर ही जागा मोजून ती चिल्ला नवाब साहेब कब्रस्तान, नंतर काय आपलं आपलं पीर, या दोन कब्रस्तान ह्या तीन तीन जी आहेत त्यांच्या मेन्शन आहेत त्या ह्याच्या नोंद करून घेण्यात यावी. तसेच जी जिल्हा परिषद शाळा आहे, आपल्या आमची जे शाळा म्हणजे देशाचं भविष्य घडविणारा कारखाना आहे, ती शाळा म्हणजे चांगली सुशोभित सुंदर आमच्या तालुक्यामध्ये किंवा रेणापूर तालुक्यामध्ये अशी शाळा नाही, अशी सुंदर शाळा आहे. त्या शाळेची कंपाऊंड भिंत ही ही नियमानुसार कुठलाही वाद न होता आणि चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी ही मी निवेदन दिलेलं आहे आणि हा सलोखा कायम राहावा. तसेच हे जे अवैध पद्धतीनं जे बांधकाम केलेलं आहे, कोणतं जे वरिष्ठांची मान्य तहसीलदार असतील, महसूल विभागाचे प्रमुख म्हणजे गायरांच्या जमिनी संबंध संदर्भातले तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, यांची कुठलीही परवानगी न घेता किंवा वरिष्ठ इकडले ग्राम प्रशासनाचे असतील, विस्तार अधिकारी असतील, मान्य बीडीओ बीडीओ असतील, गटविकास अधिकारी रेणापूर असतील, यांची परवानगी न घेता मनमानी पद्धतीने सरपंच ग्रामसेवक यांनी जेसीबी कब्रस्तानमध्ये घुसून तिथं अवैध उत्खनन केलं. मग ह्याला आदेश कोणी दिला किंवा ह्यांनी मनमानी कारभार का केला याची चौकशी व्हावी आणि त्या त्यांनी जे निंदनीय कृत्य केलेलं आहे याची चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल व्हावेत, यासाठीही मी म्हणजे माझी मागणी आहे त्या उपोषणाची. माझी दुसरी मागणी अशी आहे, जे कंपाऊंड वॉल किंवा संरक्षण भिंतीचं काम सुरू आहे ते निकृष्ट दर्जाचं सुरू आहे अशी सर्वत्र चर्चा आहे आणि ते काम अतिशय रातोरात करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे हे क्वालिटीने होत नाही आणि बोगस पद्धतीने होत आहे आणि या कामाची चौकशी करावी. क्वालिटी कंट्रोल म्हणजे जे क्वालिटी कंट्रोल ज्यांच्याकडून केली जाते, क्वालिटी कंट्रोल बोर्डाकडून याची काय करण्यात यावी, तपासणी करण्यात यावी किंवा त्यांच्याकडून तसा अहवाल घेण्यात यावा. हे काम कशा पद्धतीने चालू आहे आणि हे काम एस्टिमेटनुसार चालू तर नाहीच, कारण का यांना शाळेच्या आटच कसं आहे किंवा ती किती बांधायचं आणि काय बांधायचं हे काहीच माहीत नाही. इकडून बांधा तिकडून बांधा आणि म्हणून त्या कब्रस्तानमध्ये घुसायचा प्रयत्न करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेचा जो आट आहे ती आमची शाळा आहे, ती काही कुठं जाणार नाही किंवा गावची शाळा आहे, त्याच्यात कुणाचे काही म्हणजे वाद असण्याचे किंवा दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि त्या शाळेचा जो आटा बनलेला आहे तो आटा कसा आहे, तो बोगस बनलेला आहे, फोर्जरी बनलेला आहे, डुप्लिकेट बनलेला आहे. कारण तो जो गाय आटा बनलेला आहे तो ही गाय गायरान गट क्रमांक दहा मधीलच आहे, त्याचा आटा बनतोय. आणि मुस्लिम समाजाची मागणी वारंवार आहे किंवा आमचा बी आटा बनवा किंवा आम्हालाही काहीतरी नोंद करून द्या किंवा काही करा, कायदेशीर असताना किंवा वक्फ बोर्डानुसार नोंद करून देण्यात यावी असं असताना उलट त्यांनाच त्रास देण्याचा का काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अशीच परिस्थिती त्या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून हे जे काम बोगस पद्धतीने चालू आहे हे तात्काळ थांबवावे, एस्टिमेटनुसार होत नाही. हे काम अतिशय क्वालिटीच्या क्वालिटीने क्वालिटीने करून घ्यावे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचे करून घ्यावे. आणि जे जे ह्या संबंधित आहेत सरपंच ग्रामसेवक म्हणजे ह्या दोन्ही प्रकरणाच्या संबंधित सरपंच ग्रामसेवक ते संबंधित गुत्तेदार म्हणजे संबंधित लोक यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी, गुन्हे दाखल करावेत आणि गावातील जो सामाजिक सलोखा आहे, धार्मिक शांततेची परंपरा आहे, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी किंवा नेहमी अबाधित राहतो ही परिस्थिती कायम ठेवण्यासाठी प्रशासनाने लक्ष घालावं या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे. अन्यथा बारा जून रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल अशा पद्धतीचं निवेदन माननीय कलेक्टर जिल्हाधिकारी मॅडम यांच्या कार्यालयाकडे दिलेला आहे. तसेच या या निवेदनाचे माहितीस्तव प्रत किंवा माहिती आपल्यामार्फत किंवा कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जावी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्याकडे हे पत्राचं म्हणजे माहितीस्तव पाठवलेलं आहे. तरी या बिटरगावातील सर्व जाती धर्माची शांतता कायम राहावी ह्याच अपेक्षेनं हे निवेदन दिलेलं आहे. थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.